नमस्कार. कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजारावर मात करून अवघ्या बावीसाव्या वर्षी भारतात खाजगी विमानसेवेचे डिजिटल मार्केटप्लेस सुरू करणं म्हणजे सामान्य गोष्ट नाही. पण ही गोष्ट आहे कनिका टेकरीवालची. भोपाळमध्ये एका पारंपरिक मारवाडी कुटुंबात जन्मलेली कनिका लहानपणापासूनच मोठं काहीतरी करण्याचं स्वप्न बघत होती. घरच्यांना मात्र तिचं स्वप्न थांबवायचा प्रयत्न केला, कारण तेव्हा समाजाचं व कुटुंबाचं मत होतं की मुलीने मोठ्या स्वप्नांचा विचारही करू नये. शिक्षणासाठी तिने इंग्लंडमधील कॉन्व्हेंट्री विद्यापीठात प्रवेश घेतला आणि तेथेच तिला खाजगी विमान वाहतुकीची कल्पना सुचली. भारतात अशा सेवेचे नेटवर्क अत्यंत कमकुवत होते, खर्चिक होते आणि पारदर्शकतेतील पूर्ण अभाव होता. पण या कल्पनेचा प्रत्यक्ष रूपांतर करण्याआधी तिच्या आयुष्यात मोठा धक्का बसला. तिला कॅन्सर झाला. डॉक्टरांनी सांगितलं की आयुष्य फार काळ टिकणार नाही. पण कनिकाने हार मानली नाही. तब्बल दोन वर्षाच्या उपचारानंतर ती पूर्णपणे बरी झाली. कॅन्सरमधून बाहेर पडतच ती थेट आपल्या स्वप्नांकडे वळली. दोन हजार बारामध्ये तिने jetsetGo ही भारतातील पहिली खाजगी विमानाची डिजिटल बुकिंग सेवा सुरू केली. सुरुवातीला तिला अनेकदा हसवलं. एकतर ती बाई, दुसरं म्हणजे तिचं aviation सारख्या पुरुषप्रधान क्षेत्राशी काहीही संबंध नव्हता. पण कनिकाने या सगळ्याचा विचार न करता फक्त ग्राहकांना चांगली सेवा देण्यासाठी लक्ष केंद्रित केले. काही वर्षातच jetsetGo देशातील सर्वात मोठा खाजगी aviation कंपन्यांपैकी एक झालं. आज कनिका टेकरीवालकडे दहा खाजगी जेट्स आहेत. तिचं स्वप्न तिची कंपनीचे वार्षिक टर्नओव्हर कोट्यावधी रुपयांवर पोहोचलं आहे. तिने jetsetGoच्या माध्यमातून हजारो ग्राहकांना सहज, सुरक्षित आणि पारदर्शक सेवा दिली आहे. इतकंच नव्हे तर इलेक्ट्रिक व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग यासारख्या नव्या तं तंत्रज्ञानावरही ती काम करत आहे, जे भविष्यातील aviation बदलू शकतात. कनिकाला B B C hundred Women, Forbes Asia thirty under thirty and Women Transforming India यासारखे अनेक प्रतिष्ठित यादीमध्ये स्थान मिळाले आहे. नुकतंच ती कॉन्स फिल्म फेस्टिवलच्या रेड कार्पेटवर चालणारी पहिली भारतीय महिला aviation उद्योजिका ठरली. कनिकाची कहाणी हे धैर्य, चिकाटी आणि नवसंकल्पनेची प्रेरणादायी यात्रा आहे. ती फक्त आज हजारो महिलांसाठी एक उदाहरण बनली आहे की जिथे इच्छा आहे तिथे मार्ग नक्कीच सापडतो. धन्यवाद.